कृषी महाविद्यालय येथे तंत्र प्रदर्शन अंतर्गत महिला सक्षमीकरणासाठी महिला मेळावा संपन्न. कृषी महाविद्यालय सहयोगी अधिष्ठाता बबनराव इल्ले, धुळे पंचायत समितीच्या महिला बाल विस्तार अधिकारी सुजाता पाटील, महिला विकास महामंडळाचे अधिकारी सीमा पवार, कार्यक्रमाचे समन्वयक दिनेश नांद्रे यांच्यासह शास्त्रज्ञ पंकज पाटील, रोहित कडू, जगदीश कातेपुरी, धनराज चौधरी, अविनाश पाटील आदींनी यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. शास्त्रज्ञ जगदीश कातेपुरी यांनी प्रास्ताविकेत सांगितले की केव्हीके कडून शेती व शेतीतून उत्पादित झालेल्या प्रक्रिया उद्योग संदर्भात मार्गदर्शन केले. यामुळे शेतकरी व शेतातील माल याला योग्य बाजारपेठ मिळावी हा प्रयत्न नेहमी कृषी महाविद्यालय करत असते. याचाच एक भाग म्हणून आज वेगवेगळ्या मान्यवरांचे मार्गदर्शन मेळावा आयोजित केला होता. सुजाता पाटील यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की बचत गटातील महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न होत आहे, परंतु आज समाजात मुलींचे लग्न करताना शेतकरी नवरा नको ग बाई अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु एखाद्या चांगल्या इंजिनियर लाजवेल अशी कमाई शेतकरी करू शकतात. याविषयी महिलांमध्ये जनजागृती करण्यात आली. महिला विकास महामंडळाच्या सीमा पवार यांनी महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की तुमचे राहणीमान सुधारावा, तसेच तुमचा माल खूप चांगल्या पद्धतीने बनवलेला असतो, परंतु त्याला योग्य ती पॅकिंग, ब्रँडिंग नसल्यामुळे बाजारात त्याची मागणी कमी होते. त्यामुळे तुम्ही फूड अँड ड्रग्ज लायसन्स काढा, पॅकिंग चांगल्या पद्धतीने करा, म्हणजे तुमचा मालाला योग्य मार्केट उपलब्ध होईल. आपल्याला कर्ज पुरवठा करण्यासाठी काही अडचणी येत असल्यास तुम्ही महिला विकास मंडळाशी संपर्क साधा. शासनाच्या अनेक योजना आहेत, त्यातून आपल्याला लाभ घेता येऊ शकतो. आम्ही योग्य ते मदत आपल्याला करायला तयार आहोत, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
विद्यार्थिनींना जंगलात वणवा पेटलेला असतो, त्या वणव्यामधले सगळे प्राणी मरणार असं त्यांना वाटतं. अगदी जंगलाचा राजा सिंह सुद्धा सैरा वैरा पळतो, वाघ पळतो, हत्ती पळतो, एकमेकांना ठोकले जातात. पाच मिनिटात ते जंगल बेचिराख होणार असतं, सगळ्यांना माहित असतं. पण एक छोटीशी चिमणी असते, ती चिमणी काय करते, तिथल्या डोळ्यातनं चोचीतलं पाणी उचलते आणि तो वणवा विझवण्याचा प्रयत्न करते. तिला माहिती हा वणवा पेटणार आहे, चोचीतल्या पाण्याने वणवा विझणार नाही. त्यावेळेस तिला तो शेर म्हणतो, मूर्ख झालीस का, एवढ्याशा चोचीभर पाण्याने हा वणवा कधी पेटणार, पेटलेला विझणार आहे का तुझ्याने? त्यावेळेस ती चिमणी म्हणते त्याला की मला माहिती आहे हा वणवा मी मिटवू शकत नाही, पण ज्या वेळेस हा वणवा पेटला आणि विजला विझला, काही वर्षानंतर ज्यावेळेस ही गोष्ट कुठेतरी उघडकीस येईल, त्यावेळेस ह्या वणव्यातनं पळणाऱ्यांच्या यादीत माझं नाव नसेल, विझवणाऱ्यांच्या यादीत माझं नाव असेल. आणि मला ती माझी विझवणाऱ्यांच्या यादीतला मला इतिहास घडवायचा आहे, पळवणाऱ्यांमधला नाही की पळणाऱ्यातला नाही. त्या चिमणीची गोष्ट भरपूर काही भेदून जाते. मग एकीकडे आमच्या ह्या कृषी कन्या आणि इकडं कृषीतल्या पालक, असं आज आपलं संमिश्र मिश्रण इथं आहे. आम्ही कृषीचं शिक्षण घेतो, आई वडीलही कृषीला मुलींना ऍडमिशन घेतात, मुलं घेतात, परंतु समाजातला सध्याचा ज्वलंत विषय माझ्या मुलीला शेतकरी नवरा मिळाला पाहिजे.